स्मार्ट मराठी चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण रामलिंग बेट बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या बेटाची सफर करणार आहोत. कृष्णा नदीच्या सानिध्यात असणारे हे रमणीय आणि प्रेक्षणीय स्थळ आहे. या स्थळाला दरवर्षी लाखो लोक भेट देतात. पर्यटन केंद्र म्हणून एक चांगला स्पॉट आहे. मन जर खरंच शांत करायचं असेल रोजच्या धगधगीच्या जीवनातून, तर या ठिकाणी एक वेळ नक्की भेट द्यायला आपण आलं पाहिजे. बहे पुलावरून खाली उतरल्यानंतर मंदिराकडे जाण्यासाठी वाट आहे आणि एक दहा मिनटाच्या चालल्यानंतर आपण मंदिराच्या जवळ जातो आणि खूप सुंदर असं एक ठिकाण आहे. श्रीरामांचे मंदिर आहे. इथं बसल्यावर खूप शांत वाटतं. सोबतच श्री रामदास स्वामी यांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी एक मारुती याच बेटावर आहे. धन्यवाद.